10,000 स्वयंसेवक उद्या मुंबईसह राज्यात मॉक ड्रिल करणार आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार आणि आजच्या झालेल्या बैठकीनुसार उद्या मॉक ड्रिल करायची आहे. त्या अनुषंगाने आम्ही अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली असून सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहे. 7 मे रोजी मॉक ड्रिल घेणार आहोत. कमी उपकरणांमधून स्वतःची सुरक्षा कशी करायची, शेजारच्या लोकांची सुरक्षा कशी करायची त्याची ट्रेनिंग असते. मॉक ड्रिल घेतल्यानंतर फीडबॅक आम्ही घेऊ. काही सुधारणा असतील तर त्याही करू. दुपारनंतर मॉक ड्रिल घेण्यात येईल. महाराष्ट्राला 10,000 स्वयंसेवक उद्या सहभागी होणार आहे. त्यांना आम्ही सिच्युएशन देणार आहोत. त्या सिच्युएशनप्रमाणे त्यांना कारवाई करायची आहे, अशी माहिती नागरी संरक्षण महाराष्ट्र राज्य संचालक प्रभात कुमार यांनी दिली आहे.
प्रभात सर, उद्या केंद्राने मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिले आहेत, काय सविस्तर सांगाल, काय माहिती आहे?
केंद्र शासनाची सूचनानुसार आणि आजची झालेली मीटिंग अनुसार उद्या आपल्याला मॉकड्रिल आयोजित करायचे. त्या मॉकड्रिलच्या अनुषंगाने आम्ही आमच्या अधिकाऱ्यांची आज दुपारी मीटिंग घेतलेली आहे आणि त्यांना सविस्तर सूचना देण्यात आलेली आहे आणि सूचनानुसार उद्या आम्ही मॉकड्रिल घेणार आहोत. महाराष्ट्राचे जे कोस्टल डिस्ट्रिक्ट्स आहेत त्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारचे मॉकड्रिल घेणार आहे. त्या व्यतिरिक्त ऑफकोर्स मुंबई तर आहेतच, मुंबईला पण आम्ही घेणार आहे. इथे वॉर्डप्रमाणे आमचे व्हॉलंटियर्स असेंबल होतील आणि त्यांना देण्यात आलेली सूचनाप्रमाणे आणि त्यांना दिलेली ट्रेनिंगप्रमाणे त्याने त्या ठिकाणी कारवाई करतील. कारवाईमध्ये बेसिकली एक सिव्हिलियन म्हणून ज्या ठिकाणी आपल्याकडे जास्त काही इक्विपमेंट्स वगैरे नसतो, मिनिमम इक्विपमेंट्स वगैरे घेऊन स्वतःची रक्षा कसं करायची आणि आपल्या आजूबाजू शेजारच्या लोकांची सुरक्षा कशी करायची आणि ऐनवेळी जर वेळप्रसंगी काही फर्स्ट एड देता आला तर आणि कोणाला CPR वगैरेची आवश्यकता भासली तर ती कशी द्यायची त्याची ट्रेनिंग त्यांना असतो. फर्स्ट एडची ट्रेनिंग आणि त्यांना इंज्युअर्ड पर्सनची हँडलिंग जेणेकरून लाईफ आणि प्रॉपर्टीची मिनिमम लॉस व्हावं अशा प्रकारची त्यांना एक सिव्हिलियन म्हणून काय काय करता यावं त्याबद्दलची ट्रेनिंग देण्यात आली आणि त्याची आम्ही मॉकड्रिल उद्या घेऊ. मॉकड्रिल घेतल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं फीडबॅक घेणार आहे. त्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंटची आवश्यकता असली त्याचे आम्ही फीडबॅक घेऊन इम्प्रूव्हमेंट करू आणि त्या तयारीमध्ये आणखीन काही हातभार लावायचे आहे त्याबद्दल आम्ही तयारी पूर्ण करू आणि शासनाला त्या प्रकारचे अहवाल सादर करू.
सर, उद्या मुंबईच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर मुंबईमध्ये किती वाजता आणि कधी होईल?
दुपारच्या नंतर आम्ही मॉकड्रिल करू आणि त्याप्रमाणे जी सूचना त्यांना आपल्या अधिकाऱ्यांना आणि व्हॉलंटियर्सला देण्यात आले दुपारच्या नंतर.
किती मॅनपॉवर असेल सर यामध्ये? किती मॅनपॉवर असेल सर यामध्ये?
महाराष्ट्राला 10,000 व्हॉलंटियर्स उद्या सहभागी होणार आहे.
याचं काय स्वरूप असेल सर एकंदरीतच या त्याचं स्वरूप कसं असेल?
व्हॉलंटियर्सची ट्रेनिंगची त्यात उद्या मॉक ड्रिल आहे. त्यांना आम्ही एक सिच्युएशन देणार आहे, सिच्युएशनप्रमाणे त्यांना कारवाई करायची आहे. बेसिकली त्याच्यामध्ये एक सिव्हिलियन ट्रेन असतो. ट्रेन सिव्हिलियननी स्वतःची रक्षा कशी करावी आणि प्रॉपर्टीची रक्षा जर करता आला तर ती कशी करावी, त्याबद्दलची ट्रेनिंग असतो तो. आणि ही ट्रेनिंग आम्ही अल्प वेळात दुसरे सिव्हिलियनना पण ज्यांची इच्छा असेल त्यांना देऊ शकतो. आवश्यकताप्रमाणे ज्या याच्यामध्ये जसं जसं आवश्यकता असेल त्यामुळे नंबर ऑफ व्हॉलंटियर्सला वाढवू पण शकतो.
वॉर्ड वाईज तुम्ही 24 वॉर्डमध्ये होणार, मुंबईमध्ये जेवढे 24 वॉर्ड आहेत त्या 24 वॉर्ड.
मी आता तुमच्याशी सर्व एक्झॅक्ट डिटेल्स शेअर करू शकणार नाही. तुम्हाला सांगितले की 10,000 व्हॉलंटियर्स सहभागी होणार आहे. That includes Mumbai.
Sir, siren आज मुंबईत वाजले, तसेच सायरन उद्या पण वाजू शकतील?
उद्या मॉकड्रिल आहे तर उद्या निश्चितच सायरन वाजण्याची शक्यता आहे.
आणि या एकंदरीतच मॉकड्रिलमध्ये कुठल्या कुठल्या एजन्सी तुम्हाला सहकार्य करणार आहेत मुंबईत?
मॉकड्रिलसाठी उद्या आम्ही fire fighters, doctors, paramedics, home guard आणि कलेक्टरच्या हाताखाली काम करणारी दुसरी यंत्रणा त्यांचे याच्यामध्ये मदत घेणार आहोत आणि त्यांचे सहभाग राहणार आहे.